मित्रांनो, पॅन कार्ड क्लबच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजेच लाभार्थी मित्रांनो, तुम्ही जर गुंतवणूकदार असाल तुमच्यासाठी बातमी महत्त्वाची आहे, कारण की जी अठरा सप्टेंबर या दिवशी जी बैठक झालेली आहे मंत्रालय मुंबई येथे पॅन कार्ड क्लब गुंतवणूकदारांच्या परतावा प्रकरण मंत्रालयाने दुसरी बैठक ही पार पडलेली आहे. बैठकीत काय निर्णय झालेले आहे, कोण उपस्थित होतं, काय संपूर्ण माहिती ते आपण घेणार आहोत. त्यासाठी चॅनल तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी महत्त्वाची अशीच अपडेट मिळत राहील. मित्रांनो मित्रांनो बघूयात मित्रांनो, जी मंत्रालय येथे अठरा सप्टेंबर या दिवशी मंत्रालय मुंबई येथे ही स्थळ जे होतं तिथं जे अठरा सप्टेंबर रोजी दुसरी बैठक पार पडली. ती अध्यक्षस्थानी जे योगेशजी कदम जे होते, आपले राज्याचे गृहमंत्री जे आहे मित्रांनो, ते त्यांच्या ब अध्यक्षतेखाली हे बैठक पार पडली मित्रांनो. ते बैठकीचे जे विवरण आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता, जे संयुक्त संयुक्त विद्यमानाने तिथं संपूर्ण माहिती दिली आहे, ते माहिती आपण घेऊयात मित्रांनो. संयुक्त विद्यमान समितीच्या प्रय प्रयत्नामुळे पॅन कार्ड क्लब गुंतवणूक गुंतवणूकदार जे आहे परतावा प्रकरणी आज मंत्रालयात दुसरी बैठक ही पार पडलेली मित्रांनो. बैठकीमध्ये जे मागील बैठकीस समितीद्वारा आग्रहपूर्वक मांडलेल्या मुद्द्यानुसार गृह मंत्रालयाने सर्व संबंधित यंत्रणांना उपस्थित राहण्यास हे कळवले होते मित्रांनो. आणि त्यानुसार बैठकीत जे आहे मित्रांनो, मंत्री जे महोदय होते, मुख्य गृह सचिव होते, उपसचिव होते, महाराष्ट्र राज्य महासंचालनचे पोलीस होते, आर्थिक गुन्हे शाखा महासंचालक पण इथे उपस्थित होते, सक्षम प्राधिकारी एम पी आय डी पण इथे उपस्थित होते मित्रांनो, ए सी बी आय वरिष्ठ अधिकारीसुद्धा होते, नामदार प्रकाशजी आंबेडकर यांचे सचिवसुद्धा होते, खासदार धैर्यशील माने यांचे सचिवसुद्धा होते, गुंतवणूकदार संघटना पदाधिकारीसुद्धा हे उपस्थित होते. हे सर्व मान्यवर उपस्थित होते. बैठकीतील ठळक मुद्दे काय मित्रांनो <coughs> हे जाणून घेऊयात मित्रांनो आपण. ई ओ डब्ल्यू हे सक्षम प्राधिकारी आणि अकरा जूनच्या पहिल्या बैठकीनंतर न्यायालयीन व प्रशासकीय प्रक्रिया गतिमान झाल्याने पुराव्यानिशी दाखवून दिले. ए सी बी आय व सक्षम प्राधिकारी यांनी परस्पर समन्वयाने पुढील प्रक्रिया जी आहे मित्रांनो जलद करण्याचे मान्य केलेले आहे. इथं वकिलांनी या प्रकरणाचे गांभीर्य न्यायालयाच्या निदर्शनास आणावे व पुढील बैठकीत स्वतः उपस्थित राहावे असे निर्देश हे इथं देण्यात आले मित्रांनो. गुंतवणूकदार आर्थिक विवं विवंचनेत असल्या असल्याचे संघटना प्राधिकाऱ्यांनी मांडले आहे मित्रांनो. परतावा लवकरच मिळावा यासाठी सुचवलेल्या उपायांना सर्व संबंधित यंत्रणांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे मित्रांनो. इथं पुढील एकत्रित बैठक घेण्यासाठी घेण्याबाबत निर्णयसुद्धा हा समिती व सहभाग इथं संयुक्त समन्वय समितीच्या वतीने विशाल बोर्डे, श्री एम बी मोरे, श्री शिवाजी पारडे, श्री सुहास जितकर, श्री एम एस जावळकर यांनी सक्रिय सहभाग घेतला होता मित्रांनो. नाशिक, अमरावती, सातारा, सिंधुदुर्ग, नवीन मुंबई येथे आयुक्त अधीक्षक ऑनलाईन उपस्थित होते मित्रांनो.
जे लाईव्ह उपस्थित होते त्यांची सुद्धा नावे देण्यात आले मित्रांनो. विशेष उल्लेख म्हणजे या बैठकीसाठी केम hub trade link private limited monitoring committee सदस्यांना अधिकृतपणे बोलवण्यात आले होते मित्रांनो. मात्र समितीकडून एकही सदस्य उपस्थित राहिला नाही, हे अतिशय दुर्वै दुर्दैवी ठरले मित्रांनो. ही एक महत्त्वाची बातमी आहे मित्रांनो. ही दुसरी बैठक पार पडली आणि नंतरची बैठकीत काय होणार आहे संपूर्ण माहिती आपण देणार आहोत. त्यासाठी व्हिडिओवर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी मिळत राहील मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो. चला भेटूया नवीन माहितीसह, नवीन व्हिडिओसह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.